साठी आणि पुढच्या बातमीकडे वळतोय हिंदू जनजागृती समितीने जितेंद्र आव्हाड यांना टोला हाणलेला आहे मनुस्मृती वेळीच शिकवली असती तर राष्ट्रवादी फुटली नसती असं म्हणत हिंदू जनजागृती समितीने आव्हाडांना टोला हाणलाय राष्ट्रीय शैक्षणिक धोरणानुसार राज्याच्या शालेय अभ्यासक्रमात मनुस्मृतीमधील काही श्लोकांचा समावेश करण्याचा प्रस्ताव मांडण्यात आला त्यानंतर जितेंद्र आव्हाड हे या मुद्द्यावरून कमालीचे आक्रमक झालेले पाहायला मिळाले विरोध करताना दर्श, विरोध करताना ते पाहायला मिळालेले आहे शालेय पाठ्यपुस्तकात मनुस्मृतीचा समावेश करण्याच्या हालचालींना जितेंद्र आव्हाड यांनी कडाडून विरोध केलेला आहे आणि यालाच हिंदू जनजागृती समितीकडून प्रत्युत्तर देण्यात आलेला आहे टोला हाणण्यात आलेला आहे मनुस्मृतीतला एका फक्त श्लोकाचा उल्लेख आला तर लगेचच सगळ्या पुरोगाम्यांना पोटसूळ उठलेला आहे जितेंद्र आव्हाड तर एकीकडे निघालेले आहेत की आता जरू काय मनुसच राज्य येणार आहे चातुर्वर्ण व्यवस्था येणार आहे अरे संविधानिक व्यवस्था असताना आपल्या देशात सर्वोच्च न्यायालय असताना अशा प्रकारची व्यवस्था लागू होईल का मुळात मनुस्मृतीमध्येच उल्लेख आहे की कलियुगासाठी पराशर स्मृतीचा उपयोग केला पाहिजे आज हा जर श्लोक आपण केवळ बघितला तर त्या श्लोकात असं म्हटलेलं आहे की आपण ज्येष्ठ नागरिक पालक आणि तपोवृद्ध वयोवृद्ध यांचा जर आदर केला तर तुमची ही कीर्ती यश आणि बळ वाढेल आता ह्याच जर आपण बघितलं तर सध्या राष्ट्रवादी काँग्रेसचे जे नेते आहेत शरद पवार यांनी देखील याला विरोध केलेला आहे परंतु आज त्यांच्या पक्षाची जर स्थिती बघितली तर वयोवृद्ध म्हणून आज त्यांना कोण मान देत आहे आज पक्षातून त्यांचेच नातेवाईक बाहेर पडलेले आहेत तेव्हा त्यांनी जर हा श्लोक वेळेत जर शिकवला असता तर आज ही परिस्थिती राष्ट्रवादीवरती आली नसती